कुष्ठरोग. कुष्ठरोग हा महाघातक, झडून झडून जाऊन जिवंतपणी नरकयातना देणारा असा हा रोग आहे. हा रोग प्रामुख्याने संसर्गाने होतो. मुख्यत्वे याचे दोन प्रकार आहेत. पहिल्या प्रकारात मज्जातंतूवर परिणाम होतो, त्यांना विकृती निर्माण होते व ती सर्व शरीरभर पसरून स्पर्शज्ञान नाहीसे होते. सर्वांग लुळे पडते. शरीराच्या त्वचेचा रंग बदलतो. सर्व शरीरावर पुळ्या फोड येतात. दुसऱ्या प्रकारात चामडीवर चट्टे उठतात. ते चट्टे हळूहळू वाढत जाऊन सर्व शरीरभर पसरतात. विशेषतः हात, पाय, चेहरा, नाक, कपाळ यावर हा विकार होतो. हळूहळू ते भाग झडून गळून जातात. असह्य यातना आणि वेदना होतात. पहिल्यांदा हा विकार ओळखू येत नाही, कारण नायटा गचकरण्यासारखे चट्टे दिसतात. त्यावरील उपचारांनी ते बरे होत नाहीत. जेव्हा शरीराचे भाग झडू कुजू लागतात तेव्हा याची स्पष्ट कल्पना येते. हा संसर्गजन्य रोग आहे. याचे जंतू रोग्याच्या जखमातून बाहेर येणाऱ्या स्रावात व नाकातील शेंबडात असतात. निरोगी माणसाची जखमेशी याचा संपर्क आला तर जंतू त्या जखमेत शिरतात व त्यालाही हा रोग होतो. क्षयाचा रोगी झिजून मरतो तर महारोगी झडून मरतो. अंगावर मुख्यत्वे करून जी जागा सदैव कपड्याने झाकलेली असते त्या जागी पहिल्यांदा चट्टे उठतात. औषध मलमांनी ते बरे होत नाही. पुढे ताप येऊ लागतो.
सुरुवातीला ज्या ठिकाणी असे चट्टे उठलेले असतात त्या ठिकाणी हात लावून किंवा कोणतीही वस्तू लावून पाहिली तरी स्पर्शज्ञान होते, पण पुढे स्पर्शज्ञान नाहीसे होते. त्या ठिकाणच्या कातडीचा रंग बदलतो. कपाळ, नाक, कान, गाल, हात, पाय वगैरे ठिकाणी हे चट्टे उठतात. ते भाग फुगीर दिसतात. पुढे त्या ठिकाणी जखमा होतात व त्यातून पहिल्यांदा रक्त व पूमिश्रित रक्त वाहू लागते. त्या ठिकाणी सूज चढते व तो भाग झडू लागतो. ज्या ज्या ठिकाणी असे चट्टे उठले असतील त्या त्या भागाची अशी अवस्था होते. हात, पाय, नाक, तोंड झडले की चालता येत नाही. कोणतीही वस्तू उचलता अगर घेता येत नाही. खाता पिता येत नाही. असह्य वेदना होतात. पण या रोगाने पीडित मनुष्य लवकर मरत नाही. निदान दहा ते पंधरा वर्ष तरी अनंत हाल अपेष्टा भोगीत जीवन जगत असतो. हा रोग झाला आहे अशी नुसती कल्पना खात्री झाली की ज्या व्यक्तीला हा रोग झाला आहे तिला निराळ्या ठिकाणी ठेवावे. त्याला त्याच्या कपड्यांना, भांड्याकुंड्यांना किंवा त्याने स्पर्श केलेली कोणतीही वस्तू घेऊ नये. हा कष्टसाध्य रोग आहे व पहिल्या अवस्थेत असेपर्यंतच बरा होऊ शकतो. आज यावर ॲलोपॅथीची गुणकारक औषध आहेत व कुष्ठरोगी यांसाठी सरकारने स्वतंत्र हॉस्पिटलही उघडले आहेत. वेळीच उपचार व तोही दीर्घकाळपर्यंत केला तरच हा रोग बरा होऊ शकतो. अन्यथा अपमानित जिने जगून, कुजत सडत जाऊन अनंत यातना सोसून शेवटी रोगी मरतो. औषध. कडुनिंबाची पाने पाण्यात टाकून ते पाणी तापवावे व त्याने रोग्याला आंघोळ घालावी. त्या अगोदर तिळाच्या तेलाने रोग्याचे अंग रगडावे. गंधक रसायन प्रत्येक वेळी दोन दोन चिमूट तूप साखरेतून दिवसातून तीन वेळा द्यावे. धोत्र्याची फुले वाटून त्याचा रस काढावा. शक्यता पिवळा धोत्रा मिळाल्यास उत्तम. तो रस दोन चमचे, शुद्ध केलेला गंधक एक चिमूट व तूप चार चमचे एकत्र करून त्यात थोडी साखर घालून सकाळ संध्याकाळ द्यावे. एकदा शरीर झडू लागले की मग कोणतेही उपाय चालत नाही. आंबट, तिखट, तेलकट, मांस, मासे, गूळ, उडीद वगैरे पदार्थ आजाराला देऊ नयेत. चपाती, दूध, तूप एवढेच पदार्थ द्यावेत. गरम पाणी पिण्यास द्यावे.